नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Law of attraction म्हणजे काय किंवा आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे काय. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार तुम्हाला हवी असणारी वस्तू, व्यक्ती वा परिस्थिती ज्याच्याबद्दल तुम्ही सतत विचार करता, कल्पना करत आहात, ती तुमच्या कल्पनेतील वस्तू, व्यक्ती वा परिस्थिती एखाद्या चुंबकाप्रमाणे प्रत्यक्ष तुमच्या जीवनात येते. आकर्षणाचा सिद्धांत समजून घेऊया. तुमच्या वर्तमान जीवन, सध्याचे जीवन हे तुमच्या भूतकाळातील विचाराचे प्रतिबिंब आहे. यात तुमच्यापाशी असलेल्या सर्व चांगल्या गोष्टी सामील आहे, त्याचप्रमाणे वाईटही. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्राबाबत काय विचार आहेत हे तुम्हाला अगदी सहजच कळेल, कारण तेच तर तुम्ही अनुभवत आहात. तुमच्या या विचारांना आलेले हे अस्तित्व. बहुतेक लोक तर त्यांना जे नको आहे त्याचा विचार सातत्याने करत राहतात आणि मग त्यांना उगीचच आश्चर्य वाटतं की आपल्याच बाबतीत वाईट गोष्टी का पुन्हा पुन्हा का घडत आहेत. लोकांना हव्या त्या गोष्टी न मिळाल्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना जे हवं आहे त्याचा विचार करण्याऐवजी त्यांना जे नको असते त्याचाच विचार जास्त करतात. याची दुसरी बाजू अशी की ज्याप्रमाणे आपल्या मनात वाईट विचार येतात त्याचप्रमाणे चांगल्या भावना देखील येतात. उदाहरणार्थ आनंद, उत्साह, कृतज्ञता, प्रेम आणि सकारात्मक भावना देखील आपण अनुभवत असतो. जेव्हा तुमच्या मनात या चांगल्या भावनांचा उत्सव साजरा होतो तेव्हा आणखी चांगल्या भावना आणि चांगल्या गोष्टी तुम्ही स्वतःकडे आकर्षित करत असता. आकर्षणाचा सिद्धांत वापरून जीवनात यशस्वी झालेल्या अनेक व्यक्ती आपण पाहतो आहोत. आता मात्र महत्त्वाचा प्रश्न येतो की हा सिद्धांत नेमका वापरायचा कसा किंवा तो वापरण्यासाठी नियम किंवा अटी काय आहेत, तर ते आपण पाहूया. या सिद्धांत वापरण्याचा पहिली अट किंवा पहिली पायरी आहे ती म्हणजे मागणी करा. पहिली पायरी आहे मागणी करा, म्हणजे ते मिळेल. तुम्हाला खरोखरच काय हवे आहे याची स्पष्ट प्रतिमा तुमच्या मनात तयार करा, कारण तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे अत्यंत स्पष्टपणे ठरवायला हवं. जर तुम्ही स्पष्ट नसाल तर आकर्षणाचा नियम तुमची मनपसंत गोष्ट देऊ शकत नाही, कारण अशावेळी तुम्ही मिश्रित फ्रिक्वेन्सी प्रक्षेपित करत असता आणि मग तुम्हाला मिश्रित परिणाम त्याचा भोगावा लागतो. अपेक्षित परिणामापासून तुम्ही दूर जाता. तुम्हाला पुन्हा पुन्हा मागत राहण्याची गरज नाही आहे, फक्त एकदाच मागा. तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे जर तुम्ही मनात स्पष्ट केलं तर त्याचाच अर्थ तुम्ही ते मागितलं. त्यामुळे पहिली पायरी ही फक्त मागा.
त्यानंतर दुसरी पायरी आहे विश्वास ठेवा. लिसा निकोल्स म्हणतात की सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे विश्वास ठेवणे. असा विश्वास बाळगा की ती गोष्ट तुम्हाला मिळालेलीच आहे. तुमचा विश्वास कमी होईल अशी कोणतीही गोष्ट पाहू नका, ऐकू नका किंवा वाचू सुद्धा नका. तुमच्या वागण्यातून, बोलण्यातून असं जाणवत राहिलं पाहिजे की तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते आधीच मिळालेलं आहे असं समजून वागा. निदान तसा अभिनय तरी करू शकतो, करायलाच हवा. काळजी, चिंता, त्रास करून घेऊ नका. ह्या वस्तू तुमच्याकडे सध्या नाहीत हा विचारसुद्धा मनात आणू नका. मला हवे असणाऱ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत असेच विचार मनात आणा. जर तुमच्या मनामध्ये ती गोष्ट अद्याप मिळालेली नाही तेच असेल तर तुम्ही तेच आकर्षित कराल. जर तुम्हाला असं वाटत असेल, असा विचार करत राहाल की माझ्याकडे ही गोष्ट नाही, माझ्याकडे ही गोष्ट नाही किंवा माझ्याकडे ह्या वस्तू नाही, तर त्याच गोष्टी आपण आकर्षित करतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला मिळत नाही. म्हणून असं मनात विचार करा की माझ्याकडे जे मी मागितलं ते आहे. तुमचा दृढ विश्वास असणे अत्यावश्यक आहे. ती गोष्ट तुमच्यापाशी आलेली आहे ह्या भावनेची फ्रिक्वेन्सी तुम्ही प्रक्षेपित केली पाहिजे, तरच ती चित्र तुमच्या जीवनात साकार होतील, अस्तित्वात येतील. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा आकर्षणाचा नियम सर्व शक्तीनिशी ती घटना, ती परिस्थिती, त्या व्यक्ती यांच्यात असे काही बदल घडवून आणतो की तुम्हाला ती गोष्ट मिळतेच. श्रद्धा, निष्ठा, विश्वास हीच तर तुमची प्रचंड शक्ती आहे आणि ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्या गोष्टी तुम्हाला निश्चितच मिळतात. तुम्ही निष्ठा ठेवायला हवी, श्रद्धा ठेवायला हवी आणि त्याचबरोबर प्रचंड विश्वास ठेवायला हवा. आणि असं जर केलं तर तुम्ही जे हवं ते तुमच्याकडे आकर्षित करू शकता. तिसरी पायरी आणि शेवटची पायरी म्हणजे तुम्हाला हवी असलेली ती विशिष्ट गोष्ट मिळाल्यानंतर तुम्हाला किती आनंद होईल तो आनंद आत्ताच अनुभवायला सुरुवात करा. ह्या सर्व प्रक्रियेत तुमची आनंदी असणे, हवी असणारी वस्तू मिळाल्याचा सुखद आनंदात रममाण असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा तुम्ही आनंदात असता तेव्हा तुम्ही स्वतःला त्या फ्रिक्वेन्सीवर नेऊन ठेवता आणि तुम्हाला हवी असणारी गोष्ट ही त्याच फ्रिक्वेन्सीवर मिळते. तुम्हाला हवी असलेली गोष्ट साकार करण्याचा सामर्थ्य तुमच्या मागणीत असेलच असे नाही, त्यासाठी तुम्ही त्या भावनेत असणे गरजेचे आहे. तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टीची यादी करा आणि त्या गोष्टी तुम्हाला मिळालेल्याच आहेत हे मानसिक स्तरावर अनुभवा. तुम्ही स्वतःकडे आकर्षित करत असता, म्हणून तुम्हाला हवी असलेली गोष्ट लवकरात लवकर मिळण्यासाठी तुम्हाला स्वतःला त्या फ्रिक्वेन्सीवर नेऊन ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि म्हणून तुम्हाला जे मिळाले नाही आणि मिळण्यासाठी ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात त्या गोष्टीचा तुम्ही आजच मिळालेली आहे असं आनंद व्यक्त करा, त्या आनंदात राहा, म्हणजेच तुम्हाला ती गोष्ट निश्चितच प्राप्त होईल आणि त्या गोष्टीचा आनंद तुम्हाला निश्चितच मिळेल. मित्रांनो, Law of attraction म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत काय, तो कसा काम करतो, तो कसा वापरायचा याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे हा सिद्धांत वापरून यशस्वी झालेल्या व्यक्तींचे विचार देखील आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण जाणून घेऊया. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.